माणुसकी अजूनही जिवंत आहे. सामाजिक जबाबदारी शिकवण आहे जिजाऊच्या शिलेदारांना, गोरगरिबांचे मदत करणारे खरे जनतेचे वाली. मोखाडा तालुक्यातील घाणवळ गावातील मधुकर खेडूळकर यांच्या घराला अचानक आग लागली होती. घरातील धान्य व जीवनावश्यक संपूर्ण वस्तू जळून राख झाल्या होत्या. घडलेल्या या दुर्घटनेची संवेदनशीलपणे दखल घेत जनतेचा वाली या चॅनलला आपण बातमी प्रसिद्ध केली होती. याची दखल घेत जिल्हा परिषद सदस्य जव्हार अर्बन बँकेचे चेअरमॅन हबीब शेख यांच्याकडून घर जळालेल्या आदिवासी कुटुंबाला मदतीचा हातभार लाभलाय. घडलेल्या या दुर्घटनेची संवेदनशीलपणे दखल घेत स्थानिक जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख यांनी जळालेल्या घराची पाहणी करून सदर कुटुंबाला रोख स्वरूपात आर्थिक मदत देऊन खेडूळकर कुटुंबाला आधार दिलाय. एका आदिवासी कुटुंबियाच्या मागे उभे राहून जिल्हा परिषद सदस्य जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी हबीब शेख यांनी खऱ्या अर्थाने माणुसकी जपली असून आम्हाला त्यांच्यामुळे आधार मिळालाय, अशा भावना यावेळी मधुकर खेडूळकर यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केल्या. News report Amol Tople, Mokhada.